संतोष नाना खैरे, आशाताईचे सर्व कार्यकर्ते, त्याप्रमाणे जगतभाई कागदे, दर्शनजी फुलपगार, आमचा मुंबईचा सहकारी नंदुशेठ तांबे, दीपक बाबा हांडे 2 दिवस आले होते नगरसेवक, त्यांच्याबरोबर बाळासाहेब हांडे, त्यांचे बाबू साळुंखे, त्यांचे सर्व सहकारी, सुशांतजी दरेकर असेल, राकेशजी सोनवणे असेल, म्हणजे सचिनजी चव्हाण. आणि तसं पाहायला गेलं तर सगळ्या गावांच्या सगळे प्रतिनिधी आले आणि आमचा पंकज खनसे असेल, अजय असेल, सुनील असेल, सचिन असेल, उंचकरांचे विशेषतः रघुनाथ शेठ लेंडे आले, त्यांचे सर्व सहकारी. आमचा आनंद रासकर खरं तर आजारी होता, ऑपरेशन झाल्याने मला भेटायला त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करायला आनंद रासकर आला होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लढ्यामध्ये मला साथ तर सर्वांनी दिली, पण धनगर समाजाच्या प्रती जे संपूर्ण ऐतिहासिक लढ्याची लढाई ज्यांनी लढली आणि धनगर समाजाला खरं तर कधीच न्याय मिळाला नाही, त्या धनगर समाजाच्या न्यायव्यवस्थेसाठी खरी ज्यांनी लढाई लढली ते सन्माननीय संतोषजी घोटणे यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही लढाई यशस्वी करण्यामध्ये सर्वांनी
संजय बोरचटे, संजय बोरचटे.
संजय बाबा बोरचटे असतील,
बाबाशेठ नेरकर, बाबाशेठ बाबा,
नारायण शेठ, बाबाई शेठ नेरकर असेल, हर्षलजी गावडे असतील, समीरजी गावडे असतील, विक्रमबाबा अवचट असतील, किंबहुना सगळेच आमचे सहकारी जालिंदर पानसरे असतील, त्यांचे सगळे सहकारी, ओतूरचे आमचे चैतन्य फार्मर्स क्लब असेल, भानुलाजी गाडवे असेल, विवेक काकडे, धनंजय डुंबरे असे, दिलीपराव डुंबरे सभापती, संजयराव काळे सभापती, हे सर्वच लोकांनी मला भरभरून याच्या शेतकरी लढ्यामध्ये साथ दिली.
आवचट, आवचट बाबा, विकी काकडे, विकी काकडे,
आणि माझे डॉक्टर फरतरे शेवाळे साहेब, माऊली शिंदे, सुरेशजी कोते आणि हे सगळे सहकारी खरं तर यांनी सकाळच्या मॉर्निंग वॉकला सर्वांनी सकाळी उठून माझ्याशी या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारा मला धीर दिला. वेळोवेळी माझी तब्येतीची काळजी घेतली.
वाणी, वाणी,
आणि वाणे साहेबांचं नाव मी मगाशी घेतलं,
डॉक्टर वाणे.
डॉक्टर वाणी,
डॉक्टर वाणेंचं मगाशी मी नाव घेतलं.
वकील बार असोसिएशन.
मग जुन्नर वकील बार असोसिएशन असेल, आमचा अक्षय असेल, आणि हेमगिरी डॉक्टरने तर मला दोन्ही मी यशस्वी आंदोलन केले, पण दोन्ही वेळा मला हेमगिरी डॉक्टरांनी पाहिल्याशिवाय मी घरच्या दिशेने पुन्हा परत म्हणजे रुजू झालो नाही.
हेंगडे साहेब.
डॉक्टर हेमगिरी साहेब असेल आणि आमचा अक्षय आहेच, परंतु त्याच्या आमचा अथर्व असेल, आमचा संजय टाकळकर असेल, ही जी आमची जी सारथी टीम आहे, आमचा अनिल रायकर असेल, या सारथी टीमने किरण शेट्टी असेल, किरण पटाडे असेल, यांनी खूप साथ दिली या मुलांनी मला. आणि माझ्या कुलस्वामी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शंकरशेठ पिंगळे, संतोषदादा चव्हाण, आमचे सर्व संचालक मंडळ, आमचा सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्ग हा सुद्धा दिवस रात्र खरं तर आपली कामं करून माझ्या भेटीसाठी येत होता. मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. सचिन घोरपडे असेल, रोकडीचा आमचा सरपंच संतोष डुंबरे असतील, संतोष प्रभाकर डुंबरे असतील, जयप्रकाश असेल, जयदीप असेल, संतोषजी तांबे असतील, ही सगळा मित्र परिवार आहे.
Pradeep Pingale, Pradeep Pingale,
Wandekar असेल आमचा अमोल वंडेकर, ही सगळी मंडळी, आमचे डॉक्टर राहुल असेल. खरं तर आमच्या अक्षयपासून तर सगळ्यांचीच नावं मला उमरत करायची आहे.
दत्ता गवारे, सुनीता बोराडे.
दत्ता गवारे, विकास रावत आणि रोहिदास बोराडे, सुनीता बोराडे, पिंपळवंडीचे संपूर्ण पिंपळवंडी, चालकवाडी, भटकळवाडी, कालेकरवाडी, आमच्या 12 वाड्या, हे सगळी मंडळी, काळवाडी मोठ्या पद्धतीने सगळ्या गावचे लोक खरं तर.
पिंपळवंडी ग्रामस्थ, पिंपळवंडी ग्राम गाव.
आणि विक्रम मोर्चे तर सगळेच कांदळीची ग्रामपंचायत एकत्र सगळे आले होते. रोकडीचे सगळे लोक हे पाठिंबा द्यायला सगळे आले होते. सुभाष घोलप, भगवान घोलप, भारतीय जनता पार्टीचे सूर्यकांत ढोले, स्वातीताई ढोले आणि सगळीच मंडळी खरं तर कोणी मागे राहिलेलं नाही. आमचा वडदचा निलेश चव्हाण, सुनील चव्हाण आमचा सरपंच आणि सगळीच मंडळी खरं तर ज्यांनी जीवापाड प्रेम आमच्यावर केलं, सर्वांची साथ मिळाली.
TY Gaikar, TY Gaikar, YG Gaikar.
हा वायजी गायकर आणि खरं तर त्या हल्ल्यामध्ये ज्यांची आई गेली ते आमचे मंगरूळचे सर त्या दिवशी आले होते, ज्यांनी डॉक्टर
डॉक्टर
शेतकरी.
अंबादासच्या त्यांचं एकता शेतकरी संघटना झाले, त्याच्यानंतर आमचे भुजबळ झाले, पप्पू डुकरे, आमचे पप्पू डुकरे, किरण शेळके, संपत
पप्पू डोकरे, किरण शिर्के, संतोष.
शरद सोनवणे एक ध्येयवेडा माणूस आहे.
वाटते.
सुरुवातीला जुन्नर तालुका पर्यटन तालुका घोषित केला, तालुका पर्यटन झाला, नंतर बिबट सफारीसाठी प्रयत्न केले, सक्सेस झालं. नंतर तुम्ही आता बिबट्याचं हद्दपार करायचा निर्णय घेतला, तेही सक्सेस झालं. शरद सोनवणे यांचं पुढचं मिशन काय?
नाही, खरं तर आता यावेळेला आंदोलन छेडायची परिस्थिती तशी निर्माण झाली. दोन्ही वेळेला परिस्थितीमुळे आंदोलन छेडलं नाही तर मी फार काही लवकर आंदोलन छेडत नाही, पण दोन्ही वेळेची परिस्थिती की हाताबाहेर झाली होती की पहिल्या वेळेला आपली माझ्या आमदारकीच्या काळात जी मंजूर झालेली जी आंबेगावांची जागा होती बिबट सफारीची, ती जागा बारामतीकडे गेली होती. परंतु ती बारामतीकडे जात असताना त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा एकदा ती आंदोलनानंतर दिशा पुन्हा जुन्नरच्या दिशेने आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचं जे आंदोलन झालं, आपण पाहिलं की 20 दिवसामध्ये 5 बळी पडले आणि अतिशय आपल्या सर्वांसाठी म्हणजे झोप उडवणारी गोष्ट आहे. सर्व लोक अतिशय चिंतित आहेत. अशा परिस्थितीमध्ये घराघरामध्ये बिबट्या, अंगणात बिबट्या, शहरावर बिबट्या, म्हणजे नागरिकांना मध्ये बिबट्या घुसलेल्या असताना सगळ्यांचे जीव धोक्यामध्ये आले असताना मी ज्यावेळेला मला कळालं की पिंपरी पेंढारच्या घटनेनंतर शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले आणि मग कोण त्याच्यामध्ये उतरणार, हे शासनाला जर धारक धरायचं असेल तर शासन कोणाचं आहे, सत्ता कोणाची हे म्हणण्यापेक्षा जनता, जनता ही जनता जनार्दन आहे, ती आपली मायबाप आहे, ती आपलं दैवत आहे. आणि त्याच्यासाठी हा लढा निकालाचा लढावा लागला. याच्यामध्ये ती लढाई लढली लढली आणि त्याच्यामध्ये सर्वांनी साथ दिली. सर्व लोकांची मी नावं घेतली, ज्या मान्यवरांनी सर्वांनी साथ दिली. काही एकट्याची लढाई नव्हती, ही खालून जनतेची आणि वरती असलेल्या सर्व आपल्या वरती असलेल्या सर्व शासनाबरोबर असलेल्या त्या चैनमध्ये असलेल्या सर्व मंडळींनी आपली जी साथ दिली त्याच्यामध्ये हा आपला लढाईचा निर्णायक विजय झालेला आहे. त्यामुळे आंदोलन छेडावं लागलं. आज मला खूप समाधान मिळालं आहे. म्हणजे 5 दिवसामध्ये जे मला शारीरिक समजा काही किंवा मानसिक थोडा त्रास झाला, पण त्याच्यापेक्षा मला आनंद या गोष्टीचा आहे की ही लढाई आपण म्हणजे एक पाऊल पुढे टाकून लढली आणि ती जिंकली. धनगरांचा प्रश्न फार जटिल झाला होता, धनगर समाजाचा, तो सुद्धा लढण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्यामुळे मला असं वाटतं की जर असं काही संकट आलं आणि जर तिथे माझ्यासारख्याची जर समजा तिथं भूमिका किंवा योगदान जात असेल तर मी नशीबवान आहे. मला असं वाटतं की आयुष्यामध्ये ज्या गोष्टी समाजाच्या प्रती पाहिजे, मला नेहमी वारंवार वाटतं, जसं अनेक लोकांनी आपल्या आयुष्याची बाजी लावून या देशासाठी काम केलं, मातीसाठी केलं, तर मी त्याच शूरवीरांच्या, त्या वीर पुरुषांच्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहे. आणि मी खूप युग पुरुषांचा आदर करून त्यांची पुस्तकं वाचत वाचतच माझ्या मनामध्ये हा सगळा आदरभाव जनतेसाठी निर्माण झाला. मी देवाला प्रार्थना करतो की शेवटच्या क्षणापर्यंत मला जनतेच्या प्रती असाच आदरभाव माझ्यामध्ये निर्माण राहावा आणि जोपर्यंत श्वास आणि जोपर्यंत हा आयुष्य मला परमेश्वराने दिलंय ते शेवटच्या क्षणापर्यंत ह्या जनतेसाठी खर्च व्हायला पाहिजे, ह्या लोकांसाठी, माझ्या मातीसाठी, माझ्या माणसांसाठी अहोरात्र हे खर्च व्हायला पाहिजे. आणि हे आयुष्य खर्च करता करता मला या समाजाचा निरोप घेण्यामध्ये आनंद राहील. मला ही लढाई लढण्याचा आज खूप आनंद आहे. माझ्या इथून पुढं कुठलीही फळी इथून पुढे जेवढ्या 8-10 दिवसात या 15 दिवसामध्ये प्रक्रिया लवकर करतील, त्याच्यानंतर मला असं वाटतं की या बिबट्याचे सगळे त्रास आणि सगळे हल्ले आणि आपलं नुकसान सगळ्यांचं थांबेल असं मला वाटतं. म्हणून मला ही आजची लढाई खूप महत्त्वाची वाटते. मला पत्रकार बंधूंनी पण खूप साथ दिली. पत्रकारांचे मानावे तेवढे आभार कमी आहे. मग त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, वाणी साहेब आपण झालं, आशपाक झालं, पण ही लढाई लढण्यासाठी मुंबईपर्यंत आलात आणि इथं बसलेली आपली जी टीम आहे, तुम्ही सगळ्या टीमच्या वतीने मुंबईला आणतात, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, सोशल मीडियाला या लढाईमध्ये आपण खूप अंतिम स्वरूप दिलं आहे. मला त्याचा खूप आनंद आहे.
पुढचं मिशन काय आता?
नाही, आता काही संकट जर आलं तरच पुढचं मिशन असेल, नाहीतर माझ्यासारखा माणूस, आता मी तुम्हाला सांगतो अजून या तालुक्यामध्ये जेवढ्या जेवढ्या अडचणी आहेत, आता तुम्हाला मी सांगतो आपल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर आपल्याला लाईटीचे पोल मिळाले पाहिजे. खूप लोक रात्रीचे 9ला 10ला 11ला घरी जायला घाबरतात. कधी कधी आपल्या आजारी आईला बाहेर न्यायचं, घरातून बाहेर पडायचं आहे तर अंधार आहे घराच्या बाहेर, वाड्या वस्त्या आपल्या अजून अंधारात आहे. मी शासनाला विनंती करणार आहे आणि तिथं एक मोठा अर्ज सबमिट मी माझं सबमिशन करणार आहे की कोणत्याही परिस्थितीत आम्हाला सगळ्या जुन्नर तालुक्याला जिथे जिथे आमच्या वाड्या वस्त्या मोठ्या प्रमाणात तिथं आम्हाला सगळे लाईटीचे पोल मिळावे आणि तिथं आम्हाला लाईट मिळावी.
दादा, खऱ्या अर्थानं मुंबईत तुम्हाला कुटुंबियांनी खाण्याचा आग्रह केला, पण तुम्ही काही खाल्लं नाही. तुम्ही तुमचा शब्द पाळला, काय सांगा?
नाही, मी माझ्या तत्वाची कधी गद्दारी करू शकत नाही. मी गद्दारी करणारा माणूस नाही. आयुष्यामध्ये काय मिळेल न मिळेल याची पर्वा मला माझ्या आयुष्यात कधीच नाही वाटली. पण जे बोललोय तसंच वागणार मला. आणि थोडंसं काम करताना शेवटी आपल्याला 100% लोक कोणी चांगलं म्हणणार नाही, 25% लोक आपल्याला नाव ठेवणार. आपल्याला 25% लोक म्हणणार की नाही हो, याचं राजकारण आहे, यांना ढोंग करायची सवय लागली, यांना तर निवडणुका जवळ, हा त्यांचा विचार आहे. कदाचित त्यांचे ते विचार तसेच असतील, पण माझ्या घरी गेल्यानंतर माझी बायको, आज माझी मुलगी खूप पाहून त्या ठिकाणी डाय उघडून रडले आणि खूप आग्रह करतो की घरामध्ये जेवा. पण मी सांगितलं होतं की मी शिवभूमीला शब्द दिला आहे, माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये मला जावं लागेल आणि लोकांच्या हातून मी ज्यावेळेला उपोषण सोडवेल त्याच्यात तू हवं तर मला डबा भरून दे. त्याने माझा स्वयंपाक केला होता, मी माझा डबा घेऊन आलो आहे, तो माझ्याबरोबर आता मी तो जेवणार आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा मला विनंती केली. त्या ठिकाणी सगळी जी मंडळी होती, मग त्याच्यामध्ये शिवाजीदादा असतील, अतुल बेनके असतील, सत्यशील दादा असतील, आशाताई असतील, संतोष नाना असतील, या सर्व टीमने मला आग्रह केला की तुम्ही इथं उपोषण सोडा, 5 दिवस तुम्ही काही खाल्लेलं नाही. पण मी त्यांना असं म्हटलं, जनतेमध्ये जाईल, ज्या जनतेचे बळी गेले त्या कुटुंबाला बोलवेल आणि त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होईल, त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करेल. आज तो लढा लढला, त्यांना भावपूर्ण आदरांजली मिळाली. त्याच्यानंतर मी खरं तर त्यांच्या हातून जल घेऊन मी माझा आजचा या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे, एवढं मला सांगायचं.
शरददादा, तुम्ही आज ॲम्ब्युलन्समध्ये मुंबईला गेलात. बहुधा ही महाराष्ट्रातली पहिली केस असावी की ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन तिथं तुम्ही वाटाघाटी केल्या किंवा चर्चा केल्या आणि तुमचे प्रश्न सोडून घेतले. काय नेमकं कारण ॲम्ब्युलन्समध्ये जाण्यास?
काल रात्रीपासून माझा बीपी शूट झाला होता, ब्लड प्रेशर लो झाला होता आणि साखरसुद्धा कमी जास्त होत होते. तर माझी इच्छा नसताना सुद्धा मला मुंबईत निरोप आला अजितदादाचा की तुम्ही प्रश्न उपस्थित केले, तुम्ही लढा लढताय, उपोषण सोडून मुंबईला या. म्हटलं साहेब, जर मागण्या मान्य झाल्या मी येतो, मी कसा येईल, मला माझ्या जीवाची पर्वा नाही, मी येतो, पण मागण्या मान्य झाल्या तर उपोषण सोडेल, मागण्या मान्य नाही झाल्या तर उपोषणावर मी कायम राहील. कारण लोकांचे बळी जात आहेत, माझ्या सर्व समाजाचे बळी जात आहेत, माझ्या धनगर समाजाचे बळी जात आहेत, माझ्या महिला भगिनी, माझ्या छोट्या छोट्या बालकांचे, बाळांचे बळी जात आहेत. मग ते मला म्हटले तू ये कसाही करून मुंबईला, आपण निर्णय घेऊ आणि मग त्याच्यानंतर उपोषण सोड. आणि मग अशा पद्धतीने मी डॉक्टरांशी ज्यावेळेला मला सलाईन लावलं तर मी म्हटलं की मला मुंबईला जावं लागेल. त्यावेळी तुम्हाला मुंबईला जावं लागेल ही गोष्ट खरी आहे, पण एक तर तुम्हाला उपोषण सोडून जेवण थोडंसं करून मग मुंबईला जावं लागेल. नाही तुमचा बीपी जर जागेवर नाही आला तर मग तुम्हाला कार्डियक सर्व अत्याधुनिक असलेली एक चांगली ॲम्ब्युलन्स बोलवावं लागेल, त्याच्यामध्ये स्पेशल तुमच्यावर एक डॉक्टर ठेवावं लागेल आणि सगळ्या आतमध्ये मशिनरी मॉनिटर केलेल्या पाहिजेत, जेणेकरून आम्हाला तुम्हाला बरोबर घेऊन जाता येईल, बरोबर घेऊन येता येईल, आम्हाला रिस्क घेता येणार नाही. मग अशा पद्धतीने डॉक्टर महादेव वाणे यांनी एक ॲम्ब्युलन्स बोलवली युनिक हॉस्पिटलचे, अक्षय कुठे ते घेऊन आले. त्यानंतर डॉक्टरांनी माझं सगळं चेकअप केलं, मला सांगितलं बीपी लो आहे. मग मला त्यांना मला सलाईन लावून त्यांनी गाडीमध्ये ॲडमिट केलं. पहाटे 4 वाजता मी इथून निघालो, मुंबईला गेलो पहाटे. त्यावेळेला तुम्ही सगळे साक्षीदार होते की माझे शुगर हे 71 झाले होते, म्हणजे माझे शुगर बाउंड्री लेवलच्या खाली आले होते. कदाचित मी जर तिथे अजून एक सलाईन नसतं भरलं तर मला त्या ठिकाणी चक्कर आले असते. म्हणून कंटिन्यू डॉक्टर माझ्याबरोबर मंत्रालयामध्ये सुद्धा आले, जिथं मीटिंग झाली त्या सभागृहामध्ये सुद्धा हे डॉक्टर बसून होते. आणि खरं तुम्ही बोलताय ते वस्तुस्थिती आहे माझ्या माहितीप्रमाणे, सगळ्यांच्या माहितीप्रमाणे तमाम 12.5 कोटी महाराष्ट्राची जनता यांच्या साक्षीने मी सांगतो, ही पहिली केस असेल की मी आणि ॲम्ब्युलन्स आणि ॲम्ब्युलन्सतून झालेली केलेली बैठक आणि त्या बैठकीतून ऐतिहासिक झालेला जुन्नरचा विजय, हा विजय विजय शरद सोनवणेचा नाही, हा विजय माझ्या तमाम जुन्नरकर कष्टकरी असलेल्या शेतकरी बंधू भगिनीचा आहे. त्यांनी ह्या लढाईला मला प्रेरणा दिली. मी आल्याला सांगितलं की महाराष्ट्राच्या पटलावर आज जुन्नर जिंकला, जुन्नर जिंकणार आहे, जुन्नर हा आयुष्यभर जिंकता राहायला पाहिजे, कारण जुन्नर ही आशुभूमी आहे आणि ती प्रेरणादायी आहे. स्वराज्याची ही प्रथम भूमी, जिथं यशवंतराव चव्हाणांनी आपल्या महाराष्ट्राचा पहिला सुवर्ण कलश महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र निर्मितीचा आणला, त्यामुळं या भूमीला फार फार महत्त्व आहे आणि या भूमीसाठी आपण सगळे लढलो पाहिजे. मी आज येतो उद्या नाही, पण ही प्रेरणा घेऊन, तशी शिवरायांची प्रेरणा घेऊन मी लढलो. या तालुक्याला किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या दोन वाक्याने मी संपूर्ण सभागृह दणाणून सोडलं. आज प्रत्येकाच्या लॉरीवर, प्रत्येकाच्या ट्रकवर, प्रत्येकाच्या गाडीवर, प्रत्येकाच्या मोटरसायकलवर किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी हे दोन शब्द यायला लागली. प्रत्येकजण आपल्या नावाच्या गावाच्या पुढं किल्ले शिवनेरी अभिमानाने लिहायला लागला. साहेब, हीच जुन्नर तालुक्याची ओळख आहे आणि ती जुन्नर तालुक्याची ओळख माझ्या जनतेने आज जिंकली पुन्हा एकदा आणि मंत्रालयाने सुद्धा त्याची दखल घेतली. याचा मला खूप सार्थ, मला जुन्नर वासियांचा, मला जुन्नर तालुक्याचा सार्थ अभिमान आहे. मी जुन्नरच्या तालुक्याला मनापासून सॅल्यूट करतो, अभिवादन करतो आणि मनापासून माझ्या जनतेचे आभार व्यक्त करतो.
दादा, लवकर बरे व्हा. तुम्हाला बरे होण्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि जनतेची सेवा करायला पुन्हा सज्ज व्हा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.